श्री swami samrth, जय जय swami samrth. आज साक्षात स्वामींचा अंगावर शहारे आणणारा, अंगावर काटे आणणारा, कोणाला विश्वासही बसणार नाही असा अनुभव एका भक्ताने आपल्यासोबत सांगितलेला आहे. तो अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये आनंद आशीर्वादाशिवाय राहणार नाही, कारण स्वामींनी एका हरवलेल्या मुलाला त्याची आई मिळवून दिली, एका आईला तिचं हरवलेलं वासरू लेकरू तिला मिळवून दिलं आहे. कारण स्वामींचे भक्त हे स्वामींवर नितांत श्रद्धा ठेवतात आणि स्वामीसुद्धा त्यांच्या भक्तीचे नक्कीच त्यांना फळ देत आहे, हे अनुभवातून आपल्याला आज समजून येईल. तर घडलं असं की सोलापूरच्या एक ताई आहेत, त्यांचं नाव विजया शिंदे आहे. त्या अठ्ठावीस वर्षाच्या तरुणी आहेत. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी. हे सर्वजण आज एकादशी आणि एकादशी असल्यामुळे ते पंढरपूर या ठिकाणी आले होते. पंढरपूर नगरीमध्ये सध्या गर्दी खूप आहे, परंतु आषाढी एकादशी निमित्त देशातून वेगवेगळ्या भागातून वारकरी तसेच वेगवेगळे भक्त हा सोहळा पाहण्यासाठी तसेच पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी पंढरीमध्ये दाखल झालेले आहेत. त्यामुळे गर्दी खूप वाढलेली होती. या विजया देशमुख, विजयाताई यांचे पती एका साधारण कंपनीमध्ये काम करतात. त्या गृहिणी आहेत. त्यांना एक मुलगा आणि मुलगी. घरची परिस्थिती जेमतेमच आहे, परंतु स्वामींच्या आशीर्वादाने त्यांच्या घरामध्ये सर्व व्यवस्थित चालू आहे. घरामध्ये करून खाणे, कष्ट करणे आणि रोजच्या कष्टाची भाकरी आनंदाने खाणे, स्वामींचं नामस्मरण करत राहणे हा त्यांचा नित्यक्रम चालू आहे. परंतु त्यासुद्धा वारकरी धर्माचं पालन करतात. मग त्यांनी विचार केला की आपण विठ्ठलाच्या दर्शनाला जाऊयात, तसेच पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन आपल्याला घेता येईल असा विचार करून त्या सकाळी आज पंढरीला निघाल्या. पंढरपूरमध्ये आल्यानंतर गर्दी खूप होती. आज दर्शन रांगा जवळजवळ पाच पाच किलोमीटर दूर लागलेल्या होत्या, त्यामुळे दर्शन मिळणंही इतकं शक्य नव्हतं. त्यामुळे त्यांनी विचार केला की आपण पायरीचंच दर्शन करू आणि आळंदी तसंच पंढरपूरचा संपूर्ण परिसर पाहूयात. म्हणून त्यांनी पायरीचं दर्शन करण्याच्या पूर्वी विचार केला की आपण चंद्रभागेच्या तीरावरती जायचं आणि आंघोळी करू. मग त्यांचे पती, दोन मुलं त्यांना घेऊन त्या ताई चंद्रभागा नदीच्या काठावरती आल्या. तिथं आल्यानंतर सर्वांनी आंघोळ करण्यासाठी लहान मुलांनी कपडे काढली. गर्दी खूप होती. प्रत्येक वारकरी भक्त आंघोळीसाठी चंद्रभागेमध्ये उतरत होता.
सध्या पावसाने सुद्धा जोर धरला आहे आणि थोडीशी पाण्याची पातळी सुद्धा वाढलेली आहे. परंतु सरकारने सर्व गोष्टीचं नियोजन अगदी व्यवस्थित केलं आहे. त्यामुळे वारकऱ्याला आंघोळ करता येईल इतकंच पाणी धरणामधून सोडलेलं सुद्धा आहे. त्यामुळे वारकऱ्याला वाळवंट सुद्धा वापरायला मिळेल आणि पाणी जास्त नसल्यामुळे वारकऱ्यांची जास्त धावपळ होणार नाही. कारण आळंदीमध्ये असंच झालं की पालखी प्रस्थान सोहळ्या दिवशी इतका पाऊस पडला की सर्व रस्ते सुद्धा बंद करावे लागले. इंद्रायणीचा काठ पूर्णपणे भरून गेला असल्यामुळे इंद्रायणी काठावर कोणालाही येऊ देता आलं नव्हतं. त्यामुळे त्या गोष्टीवरूनच पंढरपूरमध्ये सुद्धा चंद्रभागेच्या तीरी पूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे. मग या ताई आंघोळीसाठी उतरत होत्या. त्यांची दोन्ही मुलं आंघोळ करण्यासाठी मध्ये जाणार होती. त्यांच्या अगोदर त्यांचे मिस्टर आंघोळी करून येतो आणि तुम्ही दोघंजण बाहेर थांबा असं लहान मुलांना आणि आईला सांगितले. ते सर्वप्रथम आंघोळ करून बाहेर आले. मुलं सुद्धा तिथेच बसलेले होते. मग त्या म्हणाल्या की मी आंघोळ करून येते आणि नंतर मुलांना आंघोळ घालूयात असं त्यांनी ठरवून त्या सुद्धा आंघोळीला इंद्रायणीमध्ये उतरल्या. त्या आंघोळ करून बाहेर येणार होत्या तेवढ्यामध्ये त्यांच्या मिस्टरांना फोन आला. फोन आल्यामुळे ते मिस्टर आपल्या मोबाईलमध्ये बोलत थांबले होते. दोन्ही मुलं तिथं खाली बसलेली होती. बोलत बोलत मिस्टरांचं लक्ष गेलं आणि ती दोघेसुद्धा हळूहळू त्या लहान मुलापासून थोडंसं दूर सरकले. बोलण्याच्या नादामध्ये ती मुलं उठून गेली आणि आईच्या पाठीमागे ती जाऊ लागली. परंतु ताई आंघोळीसाठी मध्ये उतरल्या होत्या. लोक भरपूर होती, त्यामुळे त्या मुलांची आणि त्यांच्या आईची चुकामुक झाली. मुलं चुकली गेली. वडील एका साईडला त्या आंघोळीला मध्ये आणि मुलं त्यांना शोधत बाहेर फिरू लागली. इंद्रायणीच्या ती अगदी जवळ होती, परंतु त्यांची आई मध्ये गेली असल्यामुळे ही मुलं शोधत शोधत उलट त्यांच्यापासून बाजूला सरकली, लांब गेली. त्यांचे मिस्टर फोन झाल्यानंतर मागे फिरून पाहतायत तर दोन्ही मुलं त्या ठिकाणी नाहीत. त्यामुळे ते घाबरले. त्यांनी घाई करून आतमध्ये जाऊन म्हणजे त्यांच्या पत्नीजवळ गेले आणि त्यांना बाहेर बोलावलं. त्या बाहेर आल्या तर त्यांची मुलं त्यांना दिसत नव्हती. ते घाबरून गेले, ओरडायला लागले, रडायला लागल्या. आमची मुलं हरवली आहेत, आम्हाला मदत करा अशी सुद्धा ती विनवणी करू लागल्या. ते सांगू लागल्या की माझा एक मुलगा आणि मुलगी हरवली आहे, त्यांचे कपडे सांगू लागले. परंतु कोणीही त्या मुलांना पाहिलं असं सांगत नव्हतं, कारण प्रत्येकजण आपापल्या धुंदीमध्ये, त्यामुळे लहान लेकराकडे जास्त कोणी लक्ष दिलं नाही. परंतु मुलं असं करत करत एका दुकानाच्या साईडने एका गल्लीमध्ये शिरली आणि तिथेच ती रडत बसली होती. हे सुद्धा आई वडील आई वडील ही चंद्रभागेच्या तीरी शोधू लागली, परंतु त्यांना त्यांची मुलं काही दिसत नव्हती. त्यांनी तेव्हा त्याच्या जवळच थांबलेल्या एका पोलीस अधिकाऱ्याला, पोलीस व्यक्तीला सांगितलं की आमची अशी अशी मुलं हरवली आहेत, मुलं सापडत नाहीत. ताई म्हणू लागल्या की माझ्या जीवाचा तर आकांत सुरू झाला, माझी मुलं दिसत नव्हती, गर्दी तर इतकी होती, काय करावं समजत नव्हतं.
परंतु घडलं असं की त्या दोन्ही मुलांना घेऊन एक व्यक्ती पुढे आला. तो व्यक्ती जवळजवळ साठ ते पासष्ट या वयामधील आजोबा होते. ते आजोबा म्हणू लागले, समोर आले आणि सांगून जोराने ओरडत होते की ही मुलं कुणाची आहेत, मुलं हरवली आहेत, मुलं कुणाची आहेत, हरवली आहेत, ही मिळालेली मुलं कोणाची आहेत बघून घ्या. तेव्हा ते शब्द त्या ताईंच्या कानावर पडले आणि ताईंनी त्या आजोबाकडे धाव घेतली. जातायत आणि समोर बघतात तर त्यांची दोन्ही मुलं त्यांना त्या आजोबासोबत दिसली. मुलं रडत होती. आई वडिलांना पाहून ती मुलं त्यांच्याकडे धावत आली. मग ताईंनी त्या आजोबांना विचारले की आजोबा, तुम्हाला मुलं कुठं हरवली? आमचं खूप तुम्ही मोठं काम केलं, तुमच्या आम्ही धन्य आहोत, तुमचे उपकार आम्ही कधीच फेडू शकत नाही, असं त्या रडत म्हणू लागल्या. त्यांच्या मिस्टरांनी सुद्धा त्या आजोबाचे पाय धरले आणि विचारले की आजोबा, तुम्ही कुठून आलात, तुम्हाला ही मुलं कशी मिळाली? तेव्हा ते आजोबा म्हणू लागले की मी अक्कलकोटहून आलो आहे. मी दरवर्षी वारीला येतो आणि यावर्षी सुद्धा मी वारीला आलो आहे. माझं नाव स्वामी आहे, माझं नाव स्वामी, मी अक्कलकोटहून आलोय. हे सांगितल्यानंतर ताईला काहीतरी वेगळंसं वाटू लागलं, परंतु असेल कोणीतरी अक्कलकोटचा व्यक्ती असं त्यांना वाटलं. मग त्यांनी माऊलींना हातामध्ये एक शंभर रुपयाची नोट ठेवली. स्वामी, आमच्याकडून हे तुम्हाला राहू द्या असं त्यांनी सांगितलं. बघतात तर त्या माऊलीने ते शंभर रुपये घेतले आणि मला खाण्यासाठी थोडंसं फराळाचं द्या असं सांगितलं. त्यानंतर त्या व्यक्तींनी दोघांनाही विचार करून त्यांनी त्या स्वामींना, त्यांच्या लक्षात आलं की हे आपल्यासमोर कोणतरी अद्वैत शक्ती आहे असं त्या पती पत्नीला वाटायला लागलं. त्यांनी त्या साधूला जेवू घालण्याचा विचार केला. एकादशी असल्यामुळे त्यांना आपल्याजवळ असणारं फराळाचं साहित्य दिलं आणि सांगितलं की आजोबा, तुम्ही आता इथे बसून खा. तेव्हा ते म्हणाले की ठीक आहे, माझ्यासोबत आणखीही माणसं आहेत, मी त्यांच्यासोबत खाईन असं सांगितले आणि ते तिथून उठून निघाले. हे आपल्या मुलाकडे पाहत आहेत. मुलांच्या डोक्यावर हात फिरवण्यासाठी त्यांनी जवळ गेले. आई वडील आपल्या मुलांना बोलत होते, तितक्या ते आजोबा त्या ठिकाणून निघून गेले. नंतर त्यांनी त्या आजोबाकडे पाहिलं तर त्या जाग्यावर ते आजोबा दिसत नव्हते. आजूबाजूला पाहतात तर कुठेही त्यांना आजोबा दिसून आले नाहीत. परंतु घडलं असं की त्यांच्यासमोरच एक कमळगट्टा याची माळ पडलेली होती. त्यांनी ती माळ उचलून घेतली. त्या ताईंना वाटू लागलं की साक्षात स्वामी तर आपल्यासमोर आले नसतील ना. विचार करू लागल्या आणि त्या रडू लागल्या. त्यांच्या डोक्यात आलं की खरंच स्वामींनी आपल्याला आपली मुलं मिळवून दिली आहेत, हा स्वामींचा चमत्कार आहे असं सांगून त्या रडू लागल्या. हा चमत्कार त्यांच्या जीवनामध्ये घडलेला पहिला आणि स्वामींचा चमत्कार हा एक जीवन बदलून देणारा चमत्कार ठरला.